आपल्याकडे चहा हे सर्वाधिक लोकप्रिय पेय आहे. सकाळी उठल्यानंतर चहा किंवा कॉफी पिल्याशिवाय अनेकांची दिवसाची सुरुवात होत नाही. डॉक्टरांच्या मते उपाशीपोटी चहा किंवा कॉफी पिऊ नये हे आरोग्यासाठी अत्यंत नुकसानदायी आहे, कारण त्याने पोटातील ॲसिड वाढते, आम्लपित्ताचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे उपाशीपोटी चहा किंवा कॉफी घ्यावी का आणि न घ्यावी तर त्यामागची नेमकी कारणं काय आहेत, चहा आणि कॉफीचे दुष्परिणाम काय होतात, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत.
प्रश्न इंटरेस्टिंग आहे खरा. उपाशी पोटी चहा आणि कॉफी प्यावी का? याच्यातला उपाशी पोटी हा शब्द काढून टाकला की कळीचा मुद्दा उपस्थित होतो, तो म्हणजे चहा आणि कॉफी प्यावी का? तर आता जे लोक चहा आणि कॉफी पित नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो नाहीच आहे. जे पितायत आणि ज्यांना असं वाटतं की हे आपल्यासाठी बेनिफिशियल आहे त्यांनी मात्र हा व्हिडिओ नक्की आवर्जून ऐका. चहा आणि कॉफी म्हणजे असतं काय हो? तसं बघायला गेलं तर ही दोन्ही स्टिम्युलंट्स आहेत, म्हणजे काय, उत्तेजक पेय आहेत. मग चहा आणि कॉफी आपल्याकडे कोरी पिणारे दर्दी लोक जे आहेत त्यांची संख्या खरं तर खूपच कमी आहे. मग कशी केली जाते चहा कॉफी? भरपूर दूध, मसाला, साखर. साखर वाईट असते हा, मग काय घालायचं त्यात? गूळ, खांडसरी साखर. दुसरी गोष्ट, चहा आणि कॉफी दहा वाजताच्या सकाळच्या दहा वाजताच्या आधी जर तुम्ही प्यायलात तर तुमची नर्वस सिस्टीम जागी करण्यासाठी, उत्तेजनासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. पण त्याचं हाफ लाईफ जे आहे ते प्रत्येकाच्या सवयीनुसार वेगळं वेगळं असू शकतं. त्याच्यामुळे रात्री झोपायला जायच्या काही वेळ आधी जर तुम्ही पिणार असाल, दहा वाजल्याच्या नंतर त्याचा इम्पॅक्ट रात्री तुमच्या झोपेवर राहणार असेल तर तुमची रिकव्हरी डिस्टर्ब होते. त्याच्यामुळे ती न पिलेली त्यावेळेला चांगली. सकाळी एकदा उठल्यानंतर पाण्यामध्ये पावडर टाकून पिलेली चहा किंवा कॉफी यांनी पाहायला गेलं तर तसा फारसा दुष्परिणाम होत नाही. पण काही लोकांना हे असं प्यायल्यानंतर पित्ताचा त्रास होतो, डोकं दुखतं, किंवा मी चहा किंवा कॉफी नाही प्याली तर मला कसं तरी होतं, पिल्यावर मात्र बरं वाटतं. ही सगळी लक्षणं काय दाखवतात तर बऱ्याच वेळेला त्यात टाकल्या जाणाऱ्या दुधातल्या लॅक्टोज नावाच्या साखरेची किंवा साखर आणि गूळ या स्वरूपात जाणाऱ्या साखरेची लत किंवा व्यसन जे आहे ते त्या माणसाला लागलेलं असतं. त्याच्यामुळे चहा आणि कॉफी पिल्यामुळे शरीराला खूप मोठं उपकारक असं काही होणार आहे का तर नाही. काय होतं त्यांनी, त्यातलं जे टॅनिन आहे किंवा कॅफिन आहे त्यांनी तुमच्या हृदयाच्या ठोक्यांची गती वाढते, तुम्हाला चुस्त किंवा एकदम असं ताजंतवानं वाटायला लागतं. हा तात्पुरता प्लासेबो इफेक्ट असतो आणि मी म्हटलं तसं हे उत्तेजक पेय असल्यामुळे एकदा त्याचा असर ओसरला की त्याच्यानंतर पुन्हा त्याची जी आहे तल्लफ ती निर्माण होऊ शकते. मग आपण जी चहा किंवा कॉफी पितो त्याची जी तल्लफ आहे ती चहा आणि कॉफीचीच आहे का त्यातल्या दूध आणि साखरेची आहे, ही पारखण्याची वेळ आहे. त्याच्यामुळे तसं पाहायला गेलं तर चहा आणि पिण्या कॉफी पिण्याने शरीराला उपकारक खूप काही होणार आहे का नाही, पण ती उपाशी पोटी प्यावी की खाऊन प्यावी ह्या गोष्टीचं उत्तर जे आहे ते सरळ सरळ आहे की पण तुम्ही चहा किंवा कॉफी या संपूर्ण स्वरूपात अन्न खाता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही दूध, इतर व्यंजनं, साखर, गूळ जे काही घालता त्याच्यामुळे तो आहार्य पदार्थ तयार होतो. ऑब्व्हियसली हे सगळे पदार्थ जे आहेत साखरजन्य पदार्थ ते लाळेत पचतात. मग हे तुम्ही ढकललं पोटामध्ये की ते पचण्यासाठी वर येणार. त्याला बोलीभाषेत काय म्हणतो आपण? ॲसिडिटी, हार्टबर्न, पित्त होणं. आलं लक्षात तुमच्या? त्याच्यामुळे कोरी चहा, कोरा चहा किंवा कोरी कॉफी ही सकाळच्या वेळामध्ये दहाच्या आधी एका कपामध्ये एक चमचा या प्रमाणात तुम्ही प्याला तर फारसं नुकसान नाही, पण फायदा आहे का हो? नाही. त्यामुळे कॉफी तुम्ही प्या, चहा तुम्ही प्या, हवाच असेल तर सकाळच्या वेळेला कोऱ्या स्वरूपामध्ये black tea, black coffee without sugar, obviously without jaggery. मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल.
अशा प्रकारे उपाशीपोटी चहा किंवा कॉफी प्यावी का? चहा कॉफी कधी प्यावी, किती प्यावी आणि त्याचे दुष्परिणाम काय, याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुण्याहून प्रियांका माळी, news eighteen Marathi.